चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन सत्तर सहासष्ट नऊशे सोळा नऊशे सोळा.
शरद इन्स्टिट्यूटच्या चार विद्यार्थ्यांची स्पारथॉटस कंपनीत निवड. यड्राव येथील Sharad Institute of Technology College of इंजिनिअरिंगच्या चार विद्यार्थ्यांची स्पारथॉटस प्रायव्हेट लिमिटेड या नामांकित कंपनीत निवड झाली आहे. विद्यार्थ्यांना वार्षिक साडेपाच लाखाचे पॅकेज असून त्यांची सॉफ्टवेअर इंजिनियर म्हणून निवड झाली आहे. महाविद्यालयातील कॉम्प्युटर विभागातील सानिका शिंदे, वाजिदा मुल्ला, अथर्व देशमुख तर Artificial Intelligence and Data Science विभागातील वैदेही गुरव या विद्यार्थ्यांची निवड झाली आहे. हे विद्यार्थी शेवटच्या वर्षात याच कंपनीत सहा महिने इंडस्ट्री इंटर्नशिप करीत होते. स्पारथॉट्स प्रायव्हेट लिमिटेड ही एक सॉफ्टवेअर तंत्रज्ञान कंपनी आहे, जी व्यवसायाच्या डिजिटल परिवर्तनाची विचारधारा आहे. व्यवसाय परिवर्तनासाठी अंतिम डिजिटल समाधान प्रदान करते. Software development, mobile app development, digital marketing, S E O, bulk voice आणि एस एम एस सेवा प्रदान करणारी भारतातील आघाडीची I T सेवा कंपनी. कंपनीचे अमेरिका व भारत येथे कार्यालय आहेत. तृतीय वर्षापासूनच Aptitude training, coding, language skill माजी विद्यार्थ्यांकडून मार्गदर्शन घेतले जाते. शेवटच्या वर्षी सहा महिने इंडस्ट्री इंड इंटर्नशिप असते. या इंडस्ट्री इंटर्नशिपचा उपयोग विद्यार्थ्यांना व कॅम्पससाठी झाला. तसेच महाविद्यालयाकडून विद्यार्थ्यांसाठी स्पेशल ॲप्टिट्यूड ट्रेनिंग, टेक्निकल स्किलचे वेगळे प्रशिक्षण तसेच मॉक इंटरव्ह्यू यासह technical session, value added program, company specific training, अद्ययावत तंत्रज्ञानाबाबत कंपनीतील इंडस्ट्री क्षेत्रातील तंत्रज्ञानामार्फत मार्गदर्शन यासह विविध उपक्रम राबविले जातात. प्रोजेक्ट बेस्ड लर्न लर्निंग अंतर्गत विद्यार्थ्यांना दुसऱ्या वर्षापासूनच प्रोजेक्ट दिला जातो. या सर्वांचा फायदा विद्यार्थ्यांना झाला. निवड झालेल्या विद्यार्थ्यांचे संस्थेचे चेअरमन आमदार doctor Rajendra Patil Yedravkar, executive director Anil Bagne यांनी अभिनंदन केले. ट्रेनिंग अँड प्लेसमेंट सेलचे प्राध्यापक नेहा सोनी, प्राध्यापक अभिजित केकरे यांच्यासह सर्व डीन, विभागा विभाग प्रमुख, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांचे सहकार्य लाभले.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.